स्वामी समर्थ. माझा अनुभव असा आहे का मला पॅरालिसिस मारला होता. चार वर्ष झाले मी खूपच चार वर्ष झाले मी खूपच याच्यात होती. मला म्हणजे चालण्याची ताकदच नव्हती. तर मग मला माझ्या स्वप्नामध्ये महाराज आले. मी पूजेचं सर्व कहारून घेत होती. पंधरा पंधरा दिवस घराने पोचासुद्धा लावत नव्हती. तशाच अवस्थेत पूजा करी, पण महाराजांनी माझी पूजा स्वीकार झाली. महाराज आले, त्यांच्यासोबत तीन माता होत्या. तर त्या म्हणे, मी तुमची तुझी पूजा पाहायला आलो म्हणे, तू पूजा करता. माझं सगळं पसारा मांडून होता, मी पूजाला बसला. तर महाराज म्हणे, तू जशी आहे तशीच बसून राह म्हणे. मला म्हणलं अर्धा अर्धा तास उठता नाही आहे, एक वेळ बसायला बसली तू तर ठीक आहे म्हणे. पण म्हणे तू माझ्या घरी चौदा तेरा चौदा अठरा अध्यायाचं स्वामी हे चरित्र होतं, काय म्हणते, गुरुचरित्र, गुरुचरित्र तर ते होतं. तर ते त्यांना दिसलं. ते का म्हणे, हे तू वाच म्हणे. मी म्हटलं माझ्याच्यानं एवढा वेळ बसणं शक्यच नाही. तर ते एक माता म्हणाली, तू आंघोळ नाही केली तरी चालन म्हणे, पण तू हातपाय धुवून तरी बस, पण फक्त वाच, वाचून दाखव म्हणे. मी म्हणलं ठीक आहे, तुम्ही चहा. मी म्हणे तुझी अवस्था अशी आहे, नंतर आम्ही येतो तुझ्या घरी म्हणे. तर ठीक आहे म्हटलं. मग मी दुसऱ्या सोमवार दोन दिवस बाकी होता, त्या गुरुवारी करू शकली नाही. पोऱ्याला सांगितलं असं असं स्वप्न पडलं, सर्वेचा व्यवहार झाला का कर म्हणे. मग मी दुसऱ्या गुरुवारी केली. तर असा चमत्कार झाला का मी आरती केली, आरती केली, विभूती पूर्ण अंगाने लावली, जशी लावली तशी एवढं मला फ्रेश वाटलं का मी उठून उभी पण चांगली राहिली. त्या दिवशी जेवण पण केलं. तीन चार पाच आठवडे माझी तब्येत चांगली झाली, चांगली झाली, मी इथपर्यंत येऊ शकली. मग एक तास लागला मला. मी ठोठे कॉलेजच्या पाठीमागे राहते, शिक्षक कॉलेजमध्ये. तर तिथून यायला मला एक तास लागला. घरच्या माणसाने आणून दिलं, आणून दिलं. मग मी इथं आली. पहिल्या आरतीला काहीच नाही आलं. दुसऱ्या रविवारी मला एवढं जाणवलं की इथं कोणीतरी काहीतरी औषध टाकलं ना, मला म्हणजे त्रास झाला. मी म्हटलं मला महाराजांना औषध दिले, आता मी आता बरी होईल. तर खरंच मला आराम आराम होत गेला. आणि सप्ताह सप्त्यामध्ये मग मी रोज आरतीला आली, रोज आरतीला आली. त्यात एवढी चांगली झाली का माझी तब्येत पूर्णपणे मी बरी झाली.